ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सव्वीस जूनला राजर्षी शाहू महाराजांचा शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंतीचा कार्यक्रम सुरू होतोय. तो वर्षभर चालणार आहे. सरकार धूमधडाक्यानं अनेक कार्यक्रम साजरा करून शाहू महाराजांच्या विचाराचा वारसा आम्ही कसा पुढे चालवतोय याचा आव आणत आहे. पण ज्या शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्यासाठी अमाप काम करून ठेवलं, सगळ्यात आधी शेतकऱ्यांना तगाई देणारे, तगाईवरचं व्याज माफ करणारे शाहू महाराज होते. शेतकऱ्यांच्यासाठी राधानगरीचं धरण बांधणारे शाहू महाराज होते. जमीन बागायत झाल्यानंतर त्याच्यातून मिळालेलं उत्पन्न उद्योगधंद्यामध्ये गुंतवलं पाहिजे म्हणून शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांची पोरं उद्योजक व्हावेत म्हणून उद्यमनगरी स्थापन करणारे शाहू महाराज होते. जयसिंगपूरची बाजारपेठ स्थापन करणारे शाहू महाराज होते. म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी एवढं सारं काम शाहू महाराजांनी केलं आणि त्या शाहू महाराजांची शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाची जयंती साजरी करणाऱ्यांनी याचं भान ठेवलं पाहिजे की सरकारच्याच मध्यस्थीनं शेतकऱ्यांना गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाचे शंभर रुपये द्यायचे ठरलेले होते, त्या कारखानदार अजून द्यायला तयार नाही, सरकार त्यांना सांगायला तयार नाही. कवडीमोल किमतीनं शेतकऱ्यांना भूमिहीन करून कोणाची मागणी नसताना, गरज नसताना केवळ राजकीय नेत्यांना भरमसाठ पैसा कमावता यावा, प्रशासकीय अधिकाऱ्यांना भ्रष्टाचार करता यावा म्हणून शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातला जातोय. त्याच्यामध्ये हजारो शेतकरी हे भूमिहीन होणार आहे. हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, आमची जमीन वाचवा आणि ठरल्याप्रमाणे आमचे पैसे ऊसाचे द्या, पण टनाला शंभर रुपये ही कैफियत घेऊन शाहू महाराजांच्या स्मृतीस्थळाकडे आम्ही निघालेलो आहोत. दीडशे वर्ष झाली म्हणून दीडशे शेतकऱ्यांची पोरं शाहू महाराजांचं जनकस्थान कागलपासून चालत चालत शाहू महाराजांच्या स्मृतीस्थळाला जाणार आहे. तो दिवस आहे सव्वीस जून दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजता.